सायलेंट कर की.
जवळ ना काढ, जवळ ना जा.
आज या ठिकाणी असा एक वेगळा कार्यक्रम वाटला, समाधान वाटलं मनाला बघून की आज आपली गावची एक व्यक्ती, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा माणूस आणि सर्वांच्यावरती प्रेम करणारा माणूस, सगळी माणसं बघून समाधान वाटलं की खरोखरच ह्या माणसानं सगळ्यांच्यावरती प्रेम केलं आणि प्रेम करत राहिला माणूस, कुठल्या जाती धर्माचा दोष केला नाही, सगळ्याला घेऊन चालणारा हा लाडका माणूस आपला. ह्याचं दीर्घ आयुष्य लागो, ह्याला परमेश्वर चांगली बुद्धी देवो. आणि हा माणसानं जसं आपल्या पिरियडमध्ये एक काळ गाजवला होता की ते मेंबर होते ग्रामपंचायतीचे, त्या पिरियडमध्ये प्रत्येक समाजावरती लक्ष ह्यांचं होतं की समाजाच्या प्रत्येक घटकावरती ह्यांनी सगळ्याला जाणून बुजून सगळं कार्य व्यवस्थित केलं आणि सगळ्याला घेऊन चालणारी ही व्यक्ती परमेश्वर ह्यांना आयुष्य लाभो, ह्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी लागो, एवढीच मी ह्यांच्या प्रार्थना करतो आणि आमच्या समाजातर्फे ह्यांचं सहर्ष स्वागत करतो.
सर, गेल्या वर्षी आपण आष्टन झाडं लावली होती की नाही? कुठली कोणी झाडं दाखवले का?
खंबीरपणे उभे आहेत म्हणून ही पार्टी, अंकुश काका जाधव असेल, मी असेल किंवा रामराजे दीपक चव्हाण असतील, ही पार्टी चालवत असताना नामदेवराव सारखे कार्यकर्ते आहेत म्हणून ही पार्टी चालू.
ज्युनियर मुकीम काकडे होते शूटिंग.
त्यांचं सहर्ष स्वागत.
फोटो नीट आला पाहिजे.
ए ती घ्या रे, अवधूत, तिघे तिघे.
योगापशी फिरवते तिथे तिथे जरा जवळ. नाही, असं नाही देवा, असं नाही, असं नाही, असं नाही, त्याला अँगल नाही म्हणत.